बोल शिवजा तिकीट कारला पण लागता नाही. हे बघ. माझ्या जातो कारचा तिकीट. हा चावलान पिकलेला ताते विंचू आणि जीवाला वैतागलेला गुरु. काय घंटा डिलेट. माझा किती नंबर आहे? 26 ना? तेवढं. आणि भाईला सीट भेटत
काय माझं वांद केलं. रेकॉर्ड करता.
काय झालं?
कुठे काय झालं?
हे तुम्हाला भेटली?
मगाचपासून सीट भेटत नव्हती ना, आता कुठं जाऊन ऍडजस्टमेंट झाली माझी.
तुला सीट भेटले? तुला कुठे भेटले?
79 होता पण 6 नंबरला ऍडजस्टमेंट झाली.
नमस्कार मित्रांनो, मी करण म्हात्रे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मला वाटतंय 105 का 110 दिवस झाले व्हिडिओ बनवली नाही. याच्या मागचा कारण बिरण काही मी तुम्हाला सांगत नाही, झाले ते दिवस गेले. पण एकदा पुन्हा एकदा चालू केले व्हिडिओ बनवला आणि आम्ही निघालो ujjainला. तर आपल्यासोबत ही गँग आहे, बघा, बघू शकता तुम्ही. तर आमच्या स्टॉपवर आहे, कारण आम्हाला एसटीला जायचं आहे पनवेलला. आता पुढचं मी कसं जाणार आहे ते एसटीमध्ये बसून सांगतो. एसटी बघू द्या पहिले, थांबते का आम्हाला. कुठं? कासूला. आता एसटी भेटले आम्हाला. प्रॉपर पनवेल, डायरेक्ट पनवेल तिकीट कार आहे ना. हा येऊ सांगतोय, बोलतो पेनचा कारा. मग तिच्या एसटी इथं राहायला लागला असता. ये रे भांड्या, ये रे करत पैसा. माझ्या गाणं बोलतो पैसा. जास्त नाही रे, 500 राहील. बरोबर काय यांची तिकीट बुक नव्हती केली म्हणून यांना उभं राहावं लागलाय. हे भाई उभंच राहा तुम्ही. तुम्हाला सांगणार होतो की आम्ही जाणार कसे होतो. आम्ही इथून पहिले पनवेलला जाऊ, पनवेलवरून नंतर कुर्ला आणि कुर्लावरून दादर, दादरवरून मुंबई सेंट्रल. आणि आमची रात्री ट्रेन आहे काहीतरी 8:55 PM ची ट्रेन आहे आमची, म्हणून आम्ही लवकरच निघालोय. कारण कसं आहे, लवकर गेलेलं चांगलं, लेट झालो तर पुन्हा वाट लागेल. तर एसटी जरा डान्सिंग आहे ना, त्याच्यामुळं वाट लागले, त्यामुळे जरा ऍडजस्ट करतो आम्ही. आणि आपला हा 2-3 दिवसाचा दौरा असणार आहे. म्हणजे आज आम्ही जाऊ रात्री ट्रेन, सकाळी ujjainला पोहोचू. तिथे आम्ही उद्याचा वार गुरुवार, शुक्रवार, शनिवार, शनिवार रात्री ट्रेन आहे, संडेला सकाळी. त्यामुळे व्लॉग आहे आपला हा पार्ट 1 म्हणून असेल. तो पार्ट 1 कुठपर्यंत असेल ते तुम्हाला कंटिन्यू मी दाखवीनच शेवटला, कारण सांगत नाही मी पार्ट 1 कुठला असेल.
दाखव पैसा, दाखव त्याचा पैसा मत दे दाखव.
याला फिट आलेली आहे, पैसा मोठा मोठा. याला कधी 100 रुपये मोठा आलं नाही ना, आता 1000 रुपये मोठा आहे. येरास आला या दुध्या पाक घे, दुध्या पाक घे, दुध्या पाक कोणाला पाहिजे? ए आबा दुध्या पाक घे. नाही दुध्या पाक नाही, काय बोलतो तू?
नारली बघ, कट कर.
पेन मध्ये होत. मेन म्हणजे आम्हाला पनवेलला जाऊन सीवूडला जायचं होता, हल्दीराममध्ये काहीतरी खायला वगैरे खायला. पण काय आता 3:50 इथेच झाले. पनवेलला पोचू आणि सीवूडला जाऊ कधी? विषय काय आहे, 8:55ची मुंबई सेंट्रलवरून ट्रेन आहे. कारण कुर्लाला जायला पनवेलवरून 1 तास लागेल, कुर्लावरून परत दादर, दादरवरून मुंबई सेंट्रल खूप वेळ लागेल. त्याच्यामुळे आम्हाला आता सीवूडला जायला भेटते. हल्दीराममध्ये काय माहिती नाही, काय खाल्लाय पण नाही, जेवून आलो फक्त बस. पेनवरून आता पनवेलला जायला किती टाईम लागते बघूया.
5 वाजले 5 आणि आता पनवेलला आलोय. इथनं आमचा एक गडी येणार आहे अनिश. सीवूडला जायचा प्लॅन होता पण काय समजत नाही, कारण मला वाटते वेळ होईल, कारण इथनं कुर्ला जायला 1 तास लागेल. त्याच्यामुळं आम्ही आज सीवूडला जाऊ का नाही माहिती नाही.
जादू दाखव समोर, जादू.
जादू बघा जादू. माया ए माया तुला बोललो जादू. माया माया बघतच नाही. काय बोल शिवजा तिकीट कारला पण लागता नाही. हे बघ. माया जा तू कारचा तिकीट जा गुरु.
जा तुझा. अरे जा पटकन.
काय जा पटकन बघा होतो मीच इकडे आराम आहे दिवसा.
बघा तूच आमचा मोरके आहेस.
मोर आणि का अजून आला नाही. हे किती वाजलं का गुरु?
5:20.
5:20. 5:20 ला भेटले. आणि जिम प्लेअर
नवीन प्लेअर आला.
हा बघा आमचा गडी एक अनिश. अनिश हे कातील अबो ह्याचं फोटो नाही बरोबर आलं. 5 वाजून 20 मिनिटं झालं. बहुतेक आता कुर्ला जायला किती टाइम लागेल? 6 वाजून 20 मिनिटं, म्हणजे 6:30 पर्यंत तरी कुर्लाला पोहोचू. कुर्लाला पोहोचल्यावर लगेच तिथनं दादर, दादरवरून मुंबई सेंट्रल. तिकडनं अनिकेत वगैरे येणार आहे. आणि आमचा सेकंड ब्लॉगर बाय बाय बोले. वाशीची गाडी मला वाटतं बॅलपाडकर इथंच व्हिडिओ बनवतं. आमचा पण एक स्वप्न आहे इथं चिमोऱ्याने यावाचा. एक ना एक दिवस आम्ही येऊ इकडे चिंबोरा. हो माया, एक तरी दिवस इकडे चिंबोरा नाही येऊ पण आले ना येवाच ना जाम चिंबोरे भेटतील आपल्याला. सालाईन मारायला इकडची बघ हे बघ. या भाई, तो बघ काय मी दिसली कुर्ली, काय डागरांची इकडे कुर्ली दिसली. बॅग भरून आम्ही चिंबोर नाही येत एक दिवस. 6:15 वाजलेत आणि आता आम्ही कुर्लाला आलोय. अनिकेत भेटलाय. अनिकेत, अनिकेत कुठला नाही होता, कोंबडी घेतली सोडून आलाय. आता कुर्लावर ना आम्हाला दादरला जायचा, 4 नंबर प्लॅटफॉर्मवर जातोय आम्ही. चला हे काय काय घेऊन दमलो जाम बेकार. 6:30 वाजलेत आणि आम्ही आता दादरला आहोत. दादरवरून 2 नंबर प्लॅटफॉर्म, तिथून मुंबई सेंट्रल. आणि मला ॲडिडासची जी बॅट शूज पाहिजे होती मी घेतली, पण एक सीन झाला, त्याच्यावर कोणतरी पाय दिला आणि खराब केली इथेच आताच. आणि आता मुंबई सेंट्रल आलोय, म्हणजे आमचं मेन जो तिकीट बुक करणार आहे गाणी तो अजून आलाय नाही, तो अजून दिवाला आहे. तो आता दादरला येईल आणि दादरला आल्यावर पहिले मुंबई सेंट्रल येईल, कारण आम्हाला इथं माहिती नाही कुठल्या प्लॅटफॉर्मवर आमची ट्रेन आहे काय. ट्रेन अवंतिका एक्सप्रेस आहे पण आम्हाला बिलकुल माहिती नाही. मंड्या हा चावलान पिकलेला तात्या विंचू आणि जीवाला वैतागलेला गुरु काय घंटा डिलेट बॉडी बिल्डर आणि हा हँडसम बॉय आणि भाय. पण तरी पण आम्ही आता गाण्याची वाट बघू, कारण आम्हाला काय नाही माहिती.
मुंबई सेंट्रलला आलोय. अनिकेत आणि चेतन कुठेतरी बाहेर गेला, काहीतरी त्याने घ्यायचं आहे. तर आम्हाला जी आमची 2 नंबर प्लॅटफॉर्मला अवंतिका एक्सप्रेस लागणार आहे, तो प्लॅटफॉर्म तर भेटलेला आहे, पण आम्ही दुपारी आलो, काही खाल्ले वगैरे नाही, त्यामुळे आम्ही आता स्टेशनच्या बाहेर जातोय आणि पहिले काहीतरी खातोय वगैरे, कारण उपाशी रात्री ट्रेनमध्ये काही थ्री टायर एसीचा तिकीट बुकिंग केलेलं आहे आणि आता आम्हाला माहिती नाही काय जेव्हा बिवाला भेटेल का नाही, पण आम्ही आता बघू बाहेर काहीतरी भेटते काय. तेवढ्यात गाणे पण येईल आणि चेतन आणि अनिकेत पण येईल. चला तर जाऊया, पहिले काहीतरी खाऊन येतोय. नंतर आता काही प्लॅटफॉर्म माहीत पडलाय तिथे जाऊन बघू, वेट करू तिथे, कारण आमची ट्रेन आहे काहीतरी 8:55ची आणि आमच्याकडे आता जवळजवळ 1.5 तास आहे. मुंबई सेंट्रल स्टेशनच्या बाहेर तर आलोय, आता इथं काय कुठेतरी हॉटेल वगैरे बघायला लागेल. हे तुम्हाला काय माहिती आहे का अनिश कुठे गेला? आणि हे जयू, अरे आणि काय इथं माहिती आहे काय आहे काय गावाला काय? हा हा ब तुला कासूला स्वराला यावं लागतंय बाबू. बिल्डिंग माझ्या बोलते घेईन मी पण एक दिवस. तिकडे काहीतरी खायला गेलेलो पण खायला काय भेटलं नाही, त्याच्यामुळे आम्ही नॉनव्हेज आम्हाला पाहिजे होतं बर्गर वगैरे, पण नॉनव्हेज बर्गर पण नाही आम्हाला भेटलं. तर आम्ही काय केलं असेल शेवटी व्हेज बर्गर पार्सल घेतले, बिस्किटे पण खूप घेतली आणि चिवडं वगैरे ते पण खूप घेतले आणि संत्री घेतली, केली घेतली वगैरे घेतली आणि तसं स्टेशनवर आलो आम्ही. तर आता ही ट्रेन आपली बघू शकता अवंतिका एक्सप्रेस आणि आमची M1 म्हणजे हे आमच्या इथं डबे आहेत. तर आम्ही आता सगळे ट्रेनच्या डब्यामध्ये चढतोय. तर बघूया आपला सफर इथून मुंबई सेंट्रलवरून सुरू होतोय या ट्रेनमध्ये. तर गाणे आता आलेलं आहे, गाणे आलं ठाण्यावरून.
मी सगळं बंद केला.
गाणे काय बोलतोय, डबे ओके आहेत काय?
अरे एक नंबर आहे जेव्हा ना तुमची जमीन दिली का काय?
खावाला बघा किती आणलं आम्ही, जाम खावाला घेऊन आलो, टेन्शन नाही आपल्याला. बिस्किट जाम आणली. चला तर ट्रेनमध्ये जाऊया. माहीत काय टाकतोय,
લાઈન દોરી જ છે, સમજો?
चले भाई
એ ખાડા ગાળી અને જેવું ઉપર નીકળી જશે ને, અને પછી એમાં જો એરર રહી ને તો આપણાથી કઈ થઈ જશે.
नंबर बघ रे.
એટલે કોન્ટ્રાક્ટરને મને મારા ડ્રોઈંગ પ્રમાણે
चले चल चल मी सांगते चल.
नंतर करते व्हिडिओ चल.
માપ જોઈએ. હવે જનરલી આપણે શું કરતા હોય ને,
एका साईडला घुस ना आतमध्ये.
એના પછી પાછું આપણે રિવિઝન કરાવીએ કે ભાઈ તમારું એક્ઝિસ્ટિંગ માપ
कुठं तरी
એ આપણે ચેન્જ કરીને એની ડ્રોઈંગ સબમિટ કર્યા. એટલે હવે એવું.
हे भेटलं काय? थांबा तुम्हाला दाखवतो.
तिकिटा तरी कुठं आहे?
तर आमचा अजून आम्हाला शीट भेटले ना अजून, बघू. पण ट्रेनचा डबा क्लास आहे एकदम. नशीब आम्ही सेकंड क्लास बुक केली नाही तर आमची बेकार हालत झाली असती.
काय क्लास माझा तिकीट ना भेटे काय ते?
ही जरा चांगले तरी आहेत भाई. मला वाटतं इथे आहेत कुठेतरी आमचे, इथे आहेत काय? बरं आहे इथं मस्त आहे तो.
आपट
थांबा थांबा, आम्ही सामान वगैरे ठेवतो सगळं. माझा किती नंबर आहे? 26 ना? इथं कुठे? आणि भाईला सीट भेटत नाही.
काय माझं वांद केलं.
रेकॉर्ड करता काय झालं?
कुठं काय
ए तुम्हाला भेटली सीट?
ही बघ 23.
तीच ना? जयू तुझी, जयू तुझी आणि गाण्या तू 31.
23 नाही, हे काशावरचा 22. पुरा आहे.
ए भा 31 नाही, तू नाही कोणतरी लास्ट.
अरे मी मागास वर्गीय राहिलोय, मला सीट राहिला भैया, मला नाही पैसा द्या मला,
ए अरे तिकीट आहे ग्रुपवर टाकलाय त्याचा,
अरे सगळं टाकलंय ना, बघता पण नाही.
ग्रुपवर आहे तिकीट, भाईचा तिकीट ग्रुपवर आहे बघ.
मग बघ माझ्या नाही डाउनलोड केलेला, नाही डाउनलोड केलेला तुम्ही क्लिअर चॅट
तुझ्या डाउनलोड झाला आहे काय?
मला मला पैसे दे, मी चाललो.
चालेल. अरे तिथं कोण असेल त्याला पाठव इकडं.
कुठं?
इकडं इथला कोणतरी जाव पाठव.
इथला कोणतरी तिकडे पाठव.
इथं कोणतरी आहे 30 नंबर.
30 नंबर ना, मग कोणतरी असेल त्याला पाठवू तिकडे.
तीन जण असतील
भाई 79 भाई तिकडे बघू दे भाईला, भाईची
मग समजेल कोण. हा मग तेच सांगतोय.
तेच थांब. ए माझी बॅग
ठेव.
ए तुम्ही एकाने थांबव इथं. ए अनिश जरा थांब इथं, भाईचा बघता हो शीटचा आम्ही.
माझी
काय भाईच्या शीटचा बघता हो जरा.
ए माझी बॅग कुठं आहे? इथे ठेवली. टाकलाय भाईला.
कुठं?
बाहेर दुसरा पण टाकला.
अरे दुसऱ्या जमीत आहे, दुसऱ्या दिवशी सांगितलं त्यांनी भाई. मग त्यांनी दुसऱ्या त्याचा तिकीट 15 तारखेला बुक केला ना का नाही?
वरती जमाना
किती नंबर आहे तुमचं?
29 30 40
30
40 इथे एक आहे.
30 कोणाचा आहे तुमचा? आहे का कोणाचा?
हा आहे ना 29 30.
30 भाई
6 नंबर कुठं मला सीट आलो गाडीच्या गाणी माधुरी आईच्या गावात माझ्या वरती आहे मी.
कुठं? एक भाई एकटाच लांब गेला. तुला सांगितलं तरी तुझं तिकीट दुसऱ्या दिवशी बुक केला आम्ही.
गाण्याला जोडतो थांब आता. ही सुटली भेंडी व्हिडिओ व्हिडिओ राहिली.
नाही सुटले.
Har har mahadev.
काय राहिली व्हिडिओ तुझी? घे मग व्हिडिओ तू.
अरे नाही सुटले. अरे गाण्या आपली जाय माया.
कुठं इथं कोण आहे इथं? आणि इथं माया टेन्शन आहे जवळ आहे. त्या साईडला एकटा जयू एकटाच आहे, भांडी असेल ना, आणि एक असेल त्या साईडला.
अरे राहू दे घे भाईला आपण बसव इथं. कोण राहायला घे. कोण रातभर झोपशील तू?
काय म्हणजे काय माझ्याच माझ्या
झोपणार आहे म्हणजे काय?
मग तुझं घरात इथं उतर.
वरती भेटले बघ तिथं.
तुझा कुठं आहे?
इथं इथं 6 नंबर ऍडजस्टमेंट केलं.
कुठं कोणला?
एक अशी ढेपशी
बघातपासून सीट भेटत नव्हती ना, आता कुठं जाऊन ऍडजस्टमेंट झाली माझी.
तुला सीट भेटले? तुला कुठे भेटले?
79 होता पण 6 नंबरला ऍडजस्टमेंट झाले.
कुठं? त्या साईडला?
आणि तिकडं आपली स्टार्टिंगलाच आपली सीट भेटलंय मस्त पैकी.
काय नाही काय नाही.
वरती माझ्याच मजा आहे आपली.
आणि भाईचा वाईट वाटतंय आम्हाला, कारण एकट्याला सीट तिकडे 70 नव्हती, कुठेतरी ऍडजस्ट केले त्यांनी.
ए ह्याच्यावर टाक तोंडात नाही
एक ब्लॉगर दुसरा ब्लॉगर.
कोणाचा कोण आला?
वाईल्ड टाक.
ट्रेनमध्ये चढलो आम्ही, सगळ्यांनी सीटा बिटा बघितल्या, फक्त भाई एकटा वेगळे गेलाय.
चेंज कोण आहे चेंज
जाऊ दे त्याला, काहीतरी ऍडजस्ट करू इथं जवळपास आम्ही. तर भांडे बिंडे काय सीट ओके आहे ना तुझी? जयू सीट ओके?
चेंज नाही, सीट चेंज. सीट चेंज
नाही करा सांगितलं तुला, सीट ओके आहे का तुझी? बरोबर आहे ना?
करू
माया बी माया इथं आहे भाई, माया बी नाही इथं साम्य आहे. तर आम्ही बघतो सगळे. काय कुठं आणि कुठं आणि
वरती गाण्याला वरती
ये अरे या बाहेर आपल्याला व्हिडिओ करायचे आहे.
आणि मस्त.
चल ये बाहेर ये.
तर भाई पण ब्लॉग बनवतोय, तर भाई बघूया व्हिडिओ मध्ये काय बोलतोय. ए या ए ये माया, ये भाई घे चल पटकन, ट्रेन मी सुटले ना, इथंच राहावं लागेल. काय बोलतो पांड्या?
शीट मला ओके मिळाली आहे.
बायने काय सांगितलं भाई डी माहिती आहे ना तुम्हाला. तर बाहेर जाऊन व्हिडिओ बनवून आलो. आता सगळी ऍडजस्टमेंट चालू आहे सीटची. जरा काहीतरी प्लॅनिंग करावं लागेल सीटची, ऍडजस्टमेंट पण केलंय. चला तर आता ट्रेन जेव्हा सुटेल तेव्हाच आपण एक क्लिप घेऊ आणि डायरेक्ट रात्री आम्ही सकाळी पोहोचू तिथं. आणि जो आपला तिकडून पनवेलवरून येताना जो व्लॉग स्टार्टिंग केलेला, म्हणजे घरून डायरेक्ट स्टार्टिंग केलेला हा व्लॉग, तर सकाळपर्यंत आपण एंड करू. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी तिकडे उज्जैनला पोहोचल्यावर उज्जैनला इथे ओंकारेश्वरला जाणार आहोत, तर तो व्लॉग पहिले एंड करून ओंकारेश्वरचा व्लॉग चालू करू. सकाळी 7 वाजले, ठेव येरेस काय. आणि आता उज्जैनला पोहोचू आम्ही, काहीतरी 15-20 मिनिटं असतील बाकी. रातभर झोपले हे, पण कोणा तरी झोप अर्ध्या तर झोपत नाही आली नीट. हे ब बुरो उठलास काय? जयू काय कमी मारला? सकाळी तुम्ही बिस्किटा खावाला तो ना एक जणी बघ इकडं गाण्या काही आहे दिसतं का? व्हिडिओ काय चालू. आता तिकडे पोहोचू आम्ही 15 मिनिटात. मग नुसतं बॅग घेऊन उतरताव. केली बिली आमची तेच राहिली, आता तिकडे येऊन काम. फायनली ujjain भाई काय आता आमचा मित्र आलेला बंटी, त्यांनी मला कार्ड दिलेला आहे. आता त्या कार्डवर फोन लावते, तिथे रूमची वगैरे काय व्यवस्था आहे ते त्याला फोन लावून विचारीन आणि मग रूमवर जाऊ डायरेक्ट आपण. उज्जैनला तर पोहोचलोय, 7 वाजून 41 मिनिटं झाले. सकाळी एवढ्या लवकर पोहोचलोय आम्ही. आता बघूया त्याला फोन लावून लवकरच तिथे रूमवर जाऊ डायरेक्ट. आणि आम्हाला रिक्षावाल्याने इथं आणून सोडलं आहे मंदिराच्या जवळजवळ. आणि बघा इथून आपले मेन महाकालेश्वर मंदिराची एंट्री आहे आणि जस्ट त्याच्या समोरच आम्ही एक रूम बघितलेली आहे. तर तो काही देतच नव्हता, म्हणजे कमी किमतीमध्ये. त्यांनी 2 दिवसाचे आमचे 5000 रुपये घेतले. म्हणजे एकच मोठी रूम आहे, त्याच्यामध्ये 3 बेड आहेत, त्याच्यामध्ये छोटा बेड लावून देईल, म्हणजे आम्ही 10 जण पूर्ण त्याच्यात बसू. तर आता चेकिंग केले, शेवटी त्यांनी 5000 घेतलेच, कमी कमी कर बोलत होते, त्यांनी काही केले नाही. आता आम्ही ID वगैरे देतो त्याला, बघू त्याचा काय ॲडव्हान्स वगैरे आहे काय, आणि इथेच रूम घेऊ, कारण आता शोधायला पण कुठं जाणार, त्याच्यामुळे बोललो इथेच घेऊया. आता बघू, आता चेकिंग करू इथे आणि वरती सामान वगैरे ठेवू आणि पुढची प्लॅनिंग आहे ती काय ती बघू. रूम दाखवतो तुम्हाला. तर वरती रूममध्ये चेकिंग केलेलं आहे आणि रूम बघा आमची, हा एक बेड, तो एक बेड, पण 3-3 जणांचा बेड आहे. पण काय विषय माहिती आहे काय, आम्ही आहोत 10 जण, म्हणून हे 2 बेड डायरेक्ट जॉईन करून टाकले. 2011 साली रायगडचे झालेल्या जय म्हात्रे, जय भोईर ना ती ठेव काय घराने तसं काय भांड्या काय काय लिहिलंय, चेक आउट करणे मरू दे आयला या कोण बघतंय हे माय उठ साईडला परत बोलशील यश आला भाई ब्लॉगर काय बोलतो. अरे पटकन आंघोळ करा आपल्या गावात हो ओंकारेश्वरला. हा दिव एवढं एवढं चिवऱ्याचे पाकिट आणि तेवढे बिस्किट पुरं खपवलं त्याई, मग चांगला खपवला.
तर आता इथे सगळं बॅगा वगैरे ठेवून आम्ही मस्त आंघोळ बिंघोळ करू आणि आंघोळ करून नंतर खाली जाऊ, विचारू ओंकारेश्वरला कसं जायचं, गाडी बिडी काय कसं काय ते, आणि नंतर तिकडे निघू. तर आपल्या व्लॉगचा हा एक पार्ट असणार आहे आणि ओंकारेश्वर जाताना दुसरा पार्ट सुरू होईल. तर आमटेमवरून उज्जैनपर्यंतचा सफर तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटलाच असेल. आता आम्ही जस्ट रूममध्ये आलो आणि त्याच्यानंतर डायरेक्ट ओंकारेश्वरला जाऊ, कारण मला वाटतं आज आम्हाला ओंकारेश्वरला जायला लागेल, कारण ओंकारेश्वरवरून आज रिटर्न येऊन दोन अजून पूर्ण आजचा दिवस रात्र आणि उद्याची एक पूर्ण दिवस आम्ही इथे उज्जैनमध्ये काढू. तर व्हिडिओचा पार्ट पहिला होता आणि हा पार्ट मी एंड करतोय, दुसरा पार्ट लगेच चालू करू आपण. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू दुसऱ्या पार्टमध्ये.